नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघा बोटनेक ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचं आहे. त्यासाठी मी मेजरमेंट लिहून घेतलेली आहेत आणि बोटनेक ब्लाऊज आहे तर शोल्डर कितीचा आहे बघा, अठरा इंचाचा शोल्डर आहे. अशा पद्धतीचा बोटनेक हेवी साईजचा जर तुमच्याकडे असेल तर तो कसा शिवायचा, त्यासाठी बघा येथे उंची आहे साडेपंधरा प्लस आपण एक इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, म्हणजेच सोळा साडेसोळा इंच आपण इथे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. बघा पंधरा पॉईंट पाच प्लस एक इंच आणि कंबर आहे पस्तीस, तर पस्तीसचा आपल्याला चौथा भाग काढून घ्यायचा आहे. पावणे नऊ आलेला आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला शिलाई मार्जिन दोन हवी असेल तर तुम्ही तीन इंच घ्या आणि दोन नसेल हवी म्हणजे कमी शिलाई मार्जिन हवी असेल दीड इंचाची तर तुम्ही अडीच इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता. तर बघा इथे अगोदर मी सात इंचाचं बगलेचं माप घेतलेलं आहे आणि शोल्डरची एक लाईन टाकून घेते. त्यानंतर बगलेचं एक मार्किंग करायचं आहे आपल्याला सरळ लाईनमध्ये. इथेही बघा मी एक सरळ लाईन टाकून घेणार आहे. या पद्धतीने मी इथे सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपण शोल्डर चेक करूयात. इथे आपल्याला नऊ इंच शोल्डर हवं आहे. बघा अठरा इंचाचं शोल्डर आहे, अठराचं आपल्याला हाफ घ्यायचं आहे. बघा इथे एवढ्या मोठ्या साईजचं बोटनेक मीही फर्स्ट टाईम शिवते पण तरीही चुकणार नाही. कॉन्फिडन्स आणि प्रॅक्टिस असेल तर आपला ब्लाऊज कधीही चुकणार नाही आहे. बऱ्याच जणांना वाटतं की ब्लाऊज मोठा आहे मग कसा स्टिच करायचा, तर बघा इथे मी नऊ इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. त्यानंतर काय काय चेंजेस करायचे, तर बघा इथून बाहेर आपल्याला एक इंच घ्यायचं आहे, तर मी इथून बाहेर एक इंच घेतलेला आहे आणि त्यानंतर अशी तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे, कारण बगलेला आपल्याला फिटिंगला कमी पडू नये आणि तरीही असं बाहेर घेतलं तर जिथे आपल्याला नेक छोटा असतो तिथे असं बाहेर घ्यायचं. तर बघा सव्वा तीनचं शोल्डर घेतलेलं आहे, त्यानंतर अर्धा इंच शोल्डर डाऊन केलेला आहे मी इथे. बघा इथे या पद्धतीने साडेतीन इंचाचा गळा घेतलेला आणि आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. अगोदर आपण दीड इंचाचं इथे माप घेऊयात. त्यानंतर बघा इथे हातानं व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. बघा इथे मी हातानं आकार देऊन घेत आहे, या पद्धतीने मी आकार देऊन घेतलेला. त्यानंतर बघा आपल्याला आता बगलेसाठी काय काय चेंजेस करायचे आहेत. इथे अर्धा इंच आपण ज्यावेळेस शोल्डर सात आठचा असतं त्यावेळेस घेतो, पण हे खूप हेवी साईजचं शोल्डर आहे तर मी ते पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आतल्या साईडला.
इथे एक इंच कुठल्याही साईजचा असो, इथे एकच इंच मी घेते. इथून दीड इंचाचं शिलाई मार्जिन मी घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा इथे या पद्धतीने गोलाकार देऊन घेतलेला आहे, जो की आपल्याला बगलेसाठी लागणार आहे. तर बघा इथे मी पुन्हा डार्क करून दाखवते. या पद्धतीने बगलेचा आकार आहे, तर तो बगलेचा आकार बरोबर आहे का ते आपण इथे चेक करून घेणार आहोत. पावणे नऊ आलेला आहे, आपल्याला साडेनऊ बगल हवी आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घेतलेला, सॉरी बगल डाऊन करून घेतलेली आहे. म्हणजेच आपण पहिले सात इंचाची बगल घेतली होती, तर इथे आपल्याला साडेसातची घ्यावी लागलेली आहे. तर आता आपण चेक करून घेऊ घेणार आहोत. इथे बघा इथे नऊ हवी होती, सॉरी साडेनऊ म्हटलं मी तुम्हाला, नऊ हवी होती तर इथे नऊ भरलेली आहे. व्यवस्थित आपलं बगल चेक करून घ्यायचं आणि तरच आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. तर बघा इथे मी फक्त बॅक पार्ट कटिंग करणार आहे, अगोदरचा भाग इथे मी कटिंग करणार नाही. जो नंतर बगलेचा मी चेंज करून घेतला होता तो भाग मी इथे कट करून घेणार आहे. पहा इथे मी बगलेचा भाग कट करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला फक्त इथे बॅक करायचं आहे कटिंग, त्यामुळे फक्त मी बॅक पार्ट कट करून घेत आहे. फ्रंट कोणत्या पद्धतीने चेंज करायचे आहेत फ्रंटमध्ये तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथे फ्रंटमध्ये काही आपल्याला चेंजेस करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपला बॅक कट झालेला आहे. त्यानंतर खालच्या साईडला अंदाजे एक किंवा दीड इंच एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. चेक न करता घेतली तरीही चालेल, फक्त अंदाजे एक ते दीड इंच पीस असो किंवा आपला पेपर कटिंग असो, जास्त हवी आहे आपल्याला, कमी नको. तर बघा सरळ हवी आहे, वाकडी असेल तर पुन्हा रिचेक करून घ्यायची. तर उंची आपली साडेसोळाची आहे, जिथे साडेसोळा आहे तिथे मी एक मार्किंग करून घेणार आहे. तर बघा इथे मार्किंग करून घेतलेलं. त्यानंतर एक स्ट्रेट लाईन टाकायची आहे. बघा या पद्धतीने मी इथे स्ट्रेट लाईन टाकलेली आहे. शोल्डर आहे नऊ इंचाचं, त्यामधून मी आता मायनस किती करते तर बघा इथे सव्वा आठ वरती एक मार्किंग केलेलं आहे, पाऊण इंच मायनस केलेला आहे, कारण नेक डीप आपल्याला समोरचा चार इंच ठेवायचा आहे. जरी तुम्ही पाऊण इंचही नाही केलं तरीही चालेल, पण प्रोफेशनल पद्धतीमध्ये थोडंफार करणं गरजेचं आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे शोल्डर ठेवलेला आहे आणि खालचा भागही कसा ठेवलेला आहे बघा.
पहा या पद्धतीने शोल्डरला मी मार्किंग करून घेणार आहे. नंतर खालचा भाग जो आहे गळ्याचा आपल्याला इथे साडेतीनचं मार्किंग करून मी घेतलेला आहे. बगलेचा जो भाग आहे जशाच तसा आखून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर साईडचा भागही आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. गळ्याचा भाग आपण फक्त मार्किंग केलेला आहे, छोटंसं साडेतीन आहे, पण आपल्याला चार इंचाचा गळा समोरचा घ्यायचा आहे. साडेचारही घेतला तरीही चालेल, साडेचार किंवा चार घेऊ शकता. इथे खालचा भाग मी मार्क करून घेतलेला. त्यानंतर बघा कशा पद्धतीने ड्रॉ करायचा आहे. इथे तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे, थोडीफार तिरकी येते, एकदम सरळ येणार नाही. तर पहा या पद्धतीने तिरकी घेतलेली आहे मी इथे. इथे बघा साडेचारचा गळा मी इथे गळा खोली घेतलेली आहे. पहा इथे तिरका या पद्धतीने मी गळ्यासाठी आकार देऊन घेणार आहे. पट्टीच्या मदतीने करा किंवा हाताने करा, कसाही केला तरीही तो आपल्याला या पद्धतीने गोल आला पाहिजे. पहा इथे पट्टीनं करूनही एकदम व्यवस्थित आलेला नव्हता, त्यामुळे मी पुन्हा हातानं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपल्याला काय काय चेंजेस करायचे आहेत बघा. इथे बगलेचा आकार जो आहे जसा आहे तसा अगोदर आपण इथे ड्रॉ करून घेऊयात. त्यानंतर बघा बगल आपल्याला आतमध्ये अजून अर्धा इंच घ्यायची आहे. बॅकसाठी आपण अर्धा ते पाऊण इंच घेतलेली आहे आणि फ्रंटसाठीही अजून अर्धा इंच घ्यायची आहे. बॅकमध्ये हेवी साईज आहे म्हणून आपण पाऊण इंच घेतलेली आहे, पण फ्रंट साईज हेवी असो किंवा छोटी फक्त अर्धा इंच आतमध्ये घेतलेली आहे. बघा इथे या पद्धतीने मी बगलेचा आकार देऊन घेतलेला आहे. पहा तुम्ही हातानेही द्या, पट्टीनेही द्या, कुठे कसाही दिला तरीही चालेल, फक्त आकार सेम येणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस पट्टीनं चांगला येतो असं नाही. तर बघा इथे खालून मी सहा इंचाचं एक मार्किंग केलेलं आहे, तिथे सरळ एक लाईन टाकून घेऊयात. आता इथे आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, दहावा भाग, छातीचा दहावा भाग आहे, आलेला आहे साडेचार, पाव इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथे पाच इंचाचं मार्किंग केलेलं आहे. बघा इथे पाच इंचाचं मार्किंग केलेलं आहे. इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात आपण या पद्धतीने. त्यानंतर बघा इथे आतल्या साईडला म्हणजे गळ बटन पट्टीकडच्या साईडला अर्धा इंच घेतलं, तिथून बाहेर आपल्याला तीन इंचाचं मार्किंग करायचं आहे या पद्धतीने. इथे हा भाग मी जोडून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे, याला काहीही महत्त्व नाही. आपल्याला प्रिन्सचा आकार द्यायचा आहे, जो आकार आहे तो आतून किंवा बाहेरून जाऊ शकतो. बघा इथे मी प्रिन्सचा जो शेप आहे तो एकदा देऊन घेतलेला आहे. खालच्या साईडचा वरची सरळ लाईन नको आहे आपल्याला, त्यासाठी ते प्रिन्सचा शेप मी वापस देऊन घेतलेला आहे. पहा या पद्धतीने थोडासा गोल आलेला पाहिजे, एकदम सरळ नको. आणि बाहेरची जी बॅकची बगल होती तीही मी इथे कट केलेली आहे. तर बघा आता इथे फ्रंटचा भाग मी लगेचच कट करून घेणार आहे.
अशा पद्धतीने मी फ्रंटची बगल साईडचा भाग कट केलेला आहे. शोल्डर कट करून घेऊयात. त्यानंतर गळा कट करायचा आहे आणि नंतर राहिलेला प्रिन्सचा भाग आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी प्रिन्सचा भागही लगेचच कट करून घेणार आहे. एक्स्ट्राचं जे मार्किंग होतं तेही बाहेर काढून घेणार आहे मी इथे. पहा प्रिन्सचा जो भाग आहे अर्धा इंच आत गेलेला तिथपासून आपल्याला कट करायचा आहे आणि हा साईड पीस जो आहे इथेही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने साईड पीस आणि प्रिन्सचा भाग दोन्हीही भाग मी इथे कट केलेले आहेत. बघा खूपच हेवी साईजचा ब्लाऊज असल्यामुळे थोडा आकार मोठा वाटत आहे. बघा बॅक आणि फ्रंट आपला इथे रेडी झालेला आहे. आता इथे कुठले भाग कसे वाढवायचे ते तुम्हाला समजावून सांगते एकदा. तर बघा हा जो भाग आहे तो फक्त जिथे आपण कटिंग केलेला आहे तो भाग अर्धा इंचानं वाढवायचा आहे आणि इथे हा जो दोन्हीच्या मधला गॅप आहे तीन साडेतीन अडीच जेवढा असेल तेवढं इथे वाढवायचं आणि तिरकी लाईन टाकून द्यायचं. एवढाच चेंजेस इथे करायचा आहे. आणि इथेही बाकी कुठेही न वाढवता अर्धा इंच जिथे आपण कट केलेलं होतं तिथे अर्धा इंच, खालच्या साईडला अर्धा इंच सरळ आणि तिरकी लाईन या पद्धतीने वाढवायचं आहे आपल्याला. तर बघा दोन्हीही भाग एकदम व्यवस्थित मी कटिंग करून दाखवलेले आहेत. तुम्हीही या पद्धतीने सहजच कटिंग करू शकता. तर बघा हा जो बटन पट्टीकडचा भाग आहे तो कसा वाढवायचा ते मी तुम्हाला दाखवलेला आहे. या पद्धतीने बघा अर्धा इंच फक्त शिलाई मार्जिन घेतलेली आहे. खालच्या साईडला थोडंसं तिरकं अर्धा इंच खाली घेतलेलं आहे. त्यानंतर पाठीचा भाग मी इथे ड्रॉ करून घेतलेला आहे आणि हा जो भाग आहे इथे बसत नाहीये तर काय करणार आहे मी आता हा जो पुढचा भाग आहे इथेच वाढवायचा आहे आणि हा जो कपडा निघणार आहे तो इथे जॉईंट देऊन मी हा भाग सांगितल्याप्रमाणे इथे तीन इंच बाहेर घेऊन तिरकी लाईन जोडणार आहे. समोरच्या साईडला अर्धा इंच सोडायचं. या पद्धतीने मी कटिंग करून घेणार आहे. श्री स्वामी समर्थ.